Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. गीतेच्या पहिल्या अध्यायातला एकोणचाळीसावा श्लोक गीतार्णवात पहिल्या अध्यायामध्ये निरूपण करताना आपण हा बघतो. हे जनार्दन या शब्दावरचं निरूपण आपण बघतोय. अर्जुन सांगतोय भगवंताला, शरीरची जेथ नश्वर तेथ राज्य कवणा ते स्थिर, आणि प्राचीन ते बळवत्तर भोगासी जयी. देवा, मला हे माहिती आहे, मला या गोष्टीचं ज्ञान आहे की हे शरीर नश्वर आहे आणि जर हे शरीर जिथे नश्वर आहे तिथे राज्याची काय कथा? स्थिर राज्य, कायमस्वरूपी राज्य, चिर स्वरूपी राज्य मिळावं ही कल्पनाच चुकीची आहे किंवा वेडेपणाची आहे. पण मी हेही जाणू नये, आणि प्राचीन ते बळवत्तर भोगासी जयी, जो भोग उभा ठाकतो, जे वाट्याला येतं त्यासाठी केवळ आणि केवळ प्राचीन म्हणजे दैव, प्राक्तन हे बलवत्तर असतं, कारणीभूत असतं, सशक्त असतं. याच दैवामुळे माणसाला आयुष्यामध्ये सुख आणि दुःखाचा भोग घेणं भाग पडतं. अर्जुन पुढे म्हणतो, तै राज्य हे कवणाचे, तै राज्य हे कवणाचे, प्राचीन सारावे पूर्वीचे, अनिवार आगमतयाचे, ते आपे आपयेती. आणि म्हणून हे राज्य कुणाचं आहे, ते मिळणार आहे का नाही मिळणार आहे का, हा विचार न केलेला बरा. मग काय करावं? प्राचीन सारावे पूर्वीचे, जे समोर आहे त्याचा तटस्थ वृत्तीने विचार करणं आणि ते स्वीकारणं. प्राक्तनामध्ये जे आपण करून ठेवलेलं पाप पुण्य आहे त्याच स्वरूपाचा तुम्हाला भोग पुढे टाकलेला आहे, ते आधी सारावं. प्राचीन सारावे पूर्वीचे, आपणच करून ठेवलेल्या कर्माचा भाग फळ आपल्या समोर आहे आणि ते आधी सारून पूर्ण करावं. अनिवार आगम तयाचे ते आपे आप येते. आपोआप मग तुम्हाला त्याचे अनिवार्य अशा प्रकारचे फळ पुढे येत राहतात. आणि ह्याही गोष्टीची कल्पना आहे. अर्जुन असं म्हणतोय. अर्जुन खरं म्हणजे शहाणा जीव आहे, अज्ञानी जीव आहे असं म्हणता येणार नाही, कारण त्याला कल्पना आहे की आपण युद्धाला उभे आहोत ते आपल्या लोकांच्यासाठी उभे आहोत, त्यांच्याच विरुद्ध उभे आहोत आणि स्वार्थासाठी उभे आहोत, सत्तेसाठी उभे आहोत. पण त्याला या गोष्टीचं वाईट वाटतंय की ही सत्ता मिळवणं, हे युद्ध करणं हे आपसात आहे. माझ्याच लोकांशी मी युद्ध करतोय आणि भगवंत हे सांगतोय की तुला तुझ्याच लोकांशी युद्ध करायचंय. हे स्वजन आहेत, पण ते स्वजन सुजन नाहीत, सज्जन नाहीत, ते दुर्जन आहेत. हे स्वजन कोण आहेत? तर तुझे दुर्गुण आहेत. रूपक आपण पहिल्यापासून बघतोय हे की जे दुर्गुण आहेत, ज्याला आम्ही लोभ, मोह, मद, मत्सर म्हटलंय, दंभ, हे स्वजन आहेत. ते कुणाचे आहेत? तर जीवाचे. आणि जीव या ठिकाणी अर्जुन आहे. जीवाला ज्ञान आहे म्हणजे अर्जुनाला ज्ञान ज्ञान आहे. आणि तो हे भगवंताला सांगतोय की देवा, मला कल्पना आहे की प्राचीन प्राचीन सारावं लागतं, दुःख भोगावंच लागतं, ते टाळता येत नाही. ते भगवंताला टाळता आलं नाही देहरूपामध्ये. तुम्ही आम्ही कोण आहोत? अनेकांच्या आयुष्यामध्ये सुखाचा उपभोग घेत असताना अचानकपणे, अनाहूतपणे, अकल्पनीय अशा प्रकारच्या दुःखद घटना घडतात. त्याचं कारण केवळ दैव असतं. त्याचंच स्वतःचं कर्म म्हणजे त्याचा दुःखोपभोग.
पुढे अर्जुन म्हणतो, आणि ईश्वरे केली सृष्टीरचना, आणि ईश्वरे केली सृष्टीरचना, तो नेदी राज्य जै आपणा, तै वृथा धरुनी वासना पापची करावे. आणि ईश्वराने या सृष्टीची निर्-, निर्मिती केली, सृष्टी निर्माण केली. तो जर तुम्हाला राज्य देणार नसेल, तो नेदी देणार नसेल राज्य जै आपणा, आपल्याला तो राज्य देणार नसेल तर तै वृथा करुनी वासना, त्याची विनाकारण तुम्ही इच्छा धरून, वासना धरून, मनीषा बाळगून उपयोग नाही. तशी इच्छा करणं, तशी मनीषा करणं पापची करावे, हे पाप केल्यासारखं आहे. जे तुमच्या नशिबात नाही ते तुम्ही जर ओरबाडू पाहत असाल तर ते पाप आहे. ईश्वरेची दिधले यावरी, मग ते राज्य कवण हरी, येथ युद्धाची सामग्री ते लागेचिना. ईश्वरेची दिधले यावरी, जर ईश्वराने द्यायचंच ठरवलं, तो देणारच असेल तर त्यावर कोणीही काहीही करू शकत नाही. मग ते राज्य कवण हरी, त्यावर तुमचं राज्य कुणीही तुमच्या हातून घेऊ शकत नाही, कोणीही हरू शकत नाही. त्या राज्याचं हरण दुसरा कोणी करू शकत नाही. येथ युद्धाची सामग्री ते लागेचिना. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा प्रसंगाला, अशा वेळी जर देव देणारच असेल तर तिथे युद्धाची गरजच नाही, तिथे युद्ध होणारच नाही. तुमच्या मनात असो, तुमची इच्छा असो, तुम्ही त्या गोष्टीचा विचार केलेला असो अथवा नसो, ईश्वर जर तुम्हाला ते देणार असेल तर ते तुम्हाला मिळतच, तुमच्या वाट्याला ते येतच. अनेकदा असं घडतं, आपण म्हणतो कल्पनाच केली नाही की ह्याला असं काही मिळेल. अकल्पनीय गोष्टी ज्याचा विचारही जीव करत नाही, पण देवानं ठरवलंय. आता इथे पुन्हा त्याची दुसरी बाजू, देवानं ठरवलंय याचा अर्थ तुम्ही तुमचं कर्म करून ठेवलंय आणि म्हणून ते देवानं ठरवलंय की ते तुम्हाला द्यायचंय. तुम्हाला मिळतं याचा अर्थ तुम्ही ते कर्मानं मिळवता. याचीच दुसरी बाजू दासोपंत फार सुंदर वर्णन करतात की ईश्वरेची दिधले यावरी. अरे त्यानं तुम्हाला द्यायचं ठरवलंच आहे तर मग ते राज्य कवण हरी, मग कोण तुमचं राज्य हरून घेणार आहे? आणि येथ युद्धाची सामग्री ते लागायची ना. आणि मग तिथे ना घोडदळ लागणार आहे, ना पायदळ लागणार आहे, ना हवाई दळ लागणार आहे. त्रिदलातलं किंवा चतुरंग सेनेतलं कुठलंही दळ त्या ठिकाणी लागणार नाही, ते राज्य तुम्हाला मिळणार आहे. कारण तसं दैवानं ठरवलंय म्हणून देवानं ठरवलंय. आता दिधले हे ईशे घडे, आता दिधले हे ईशे घडे, परिभोगिता ते कुढे, ईश्वरेसी अंतर पडे, तै काय करावे. आता हे जे काही देल दिलंय, देव देणार आहे, देव देऊ पाहतोय, हे ईश्वरानं दिलेलं आहे. आता दिधले हे ईशे घडे, ईश्वराच्या मनीषेनं इच्छेनं हे घडतंय. पण जे दिलंय ते भोगत असताना तुम्ही जर रडत असाल, कुढत असाल, नाराज असाल तर ईश्वरेसी अंतर पडे, तर परमेश्वरापासून तुम्ही दूर जाताय. मग काय करावं? जे दिलंय त्याच्यामध्ये समाधान मानावं. मग तुम्ही असं म्हणाल की प्राक्तनानं दिलेलं तेच भोगत राहायचं का? प्रयत्न करायचेच नाहीत का? लाख प्रयत्न केले तरी प्राक्तन देणार असेल तर ते तुमच्या पदरात पडणार आहे. पण म्हणून तुम्ही प्रयत्नच करू नयेत असं मात्र त्याचं गणित नाही. प्रयत्न करत राहणं ही सुद्धा प्राक्तनाचीच दानत आहे. तुम्हाला प्रयत्न करण्याची इच्छाच न होणं हे सुद्धा प्राक्तन आहे. जेव्हा प्राक्तन द्यायला तयार असतं याचा अर्थ ते ईश्वराच्या मनात आहे. ईश्वराच्या मनात आहे याचा अर्थ तुम्ही ते कर्म करून ठेवलंय. पण जे भोगाला आलंय, छान चाललंय, सुखात चाललंय, चांगला सुखाचा संसार आहे, पण मला हेच नाही, मला तेच नाही, मला हिच्यासारखं नाही, मला तिच्यासारखं नाही, मला एवढा मोठा बंगला पाहिजे, हे काय असं लोकांना किती चांगलं चांगलं काही देवधर्म न करता किती मिळतं, माझं मात्र मी इतका देवधर्म करते पण मला काही मिळत नाही. दासोपंत सांगतात, आता दिधले हे ईशे घडे. जे देवानं, प्राक्तनानं, दैवानं दिलंय ते छान आहे, सुखाचं आहे, समाधानाचं आहे. पण ते भोगत असताना मी जर रडत असेल, कुढत असेल तर ईश्वराशी अंतर पडणार आहे. ही मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे. तै काय करावे? अर्जुनाच्या मनातला हा प्रश्न आहे जो तुमच्या माझ्या मनात आहे. आणि मी प्रत्येक भागामध्ये हेच सांगते की अर्जुनाचा मनात आहे ते तुमच्या माझ्या मनातलं आहे. अर्जुन आमचा प्रतिनिधी आहे. जीव या देहामध्ये आल्यानंतर त्या देहाला पडणारे प्रश्न हे अर्जुनाचे प्रश्न आहेत जे तुमचे माझे आहेत. अर्जुनाच्या मनातलं निवेदन, आत्मनिवेदन, मनोगत तो हा सांगतोय आणि तेच तुमच्या माझ्या मनात आहे. अर्जुन सांगतो, देवा मला हे सगळं माहिती आहे, हे पण देवानी दिलेलं, दैवानी दिलेलं, पण जर आम्ही रडत कुढत नाराजीनं भोगत असू तर पुन्हा आम्ही पापाचे भागीदार होतोय. कोणाची बरोबरी करताच येत नाही. माझ्या घरात जे आहे, माझ्या कुटुंबात जे आहे ते माझ्या प्राक्तनानं मला दिलेलं आहे. मग ते चांगलं आहे, वाईट आहे, ते चांगलं करण्याचा प्रयत्न बरोबर करत राहणं हे ईश्वरानं दिलेलं भाग्य आहे. जर तुम्ही तसं करत नसाल, परिभोगिता ते कुढे ईश्वरेसी अंतर पडे तै काय करावे. पण मी कुडतोय, रडतोय, मला त्याचा त्रास होतोय, मी नाराजीनं हे सगळं भोगतोय, तेव्हा परमेश्वरासी अंतर पडे, देव आणि मी यांच्यामध्ये अंतर होत जाणार आहे. हा प्रवासच मुळी शिवाकडे जाण्याचा आहे. जीवाकडून शिवाकडे जात असताना या प्रवासात तुम्ही त्याच्या जवळजवळ जायचा प्रयत्न करणार असाल तर प्राक्तन भोगणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि तुम्ही जर प्राक्तन रडत भोगत असाल तर तुमच्यातलं आणि त्याच्यातलं अंतर वाढणार आहे. तुम्ही जवळ जाण्याच्या ऐवजी त्याच्यापासून दूर जाणार आहात. तरी काय करावे, अर्जुनाचा प्रश्न आहे. मग काय करावं, काय करावं पुढच्या भागात बघू. आज इथेच थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.
तुमच्या कामाच्या वेळेलाच होणार आहे हे रोज आता, त्याच्यामुळे.
हम्म, बरं आठ मिनिट.